छगन भुजबळ आणि मंत्रिपदाचा गैरवापर करून महाराष्ट्र सदन बांधकामासाठी मेसर्स चमनकर यांना कंत्राट दिले आणि त्या मोबदल्यात भुजबळांच्या सेल कंपनीच्या खात्यात पैसे ट्रान्सफर करण्यात आल्याचे एसीबीच्या निदर्शनास आले आणि त्या आधारे एसीबीने भुजबळांवर गुन्हा दाखल केला होता. छगन भुजबळ सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना त्यांनी भुजबळ कुटुंबियांच्या कंपन्यांना रोख रक्कम लाखेच्या स्वरूपात मिळविल्याचा आरोप त्यांच्यावर होता. प्रत्येक कंत्राटासाठी एसीबीने स्वतंत्र गुन्हा त्यांच्यावर दाखल केला होता. त्यानंतर विजेनेही एक TIR दाखल केला. मात्र भुजबळांना 2021 मध्ये क्लीन चिट दिली होती. या विरोधात दमानिया यांनी उच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल केली होती. उच्च न्यायालयाच्या 5 न्यायमूर्तींनीही आपण ही सुनावणी घेऊ शकत नाही अशी असमर्थता या खटल्याच्या बाबतीत व्यक्त केली आणि त्यांनी तसे दमानियांना सांगितल्यावर त्यांनी सर्वोच्च न्यायालयात याबाबतीत धाव घेतली. अखेरीस सर्वोच्च न्यायालयाने ही बाब उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांच्या निदर्शनास आणून द्या अशी सूचना दमानियांना या बाबतीत केली. या केसच्या संदर्भात छगन भुजबळ यांचे PWD विभागाचे तत्कालीन सचिव देशपांडे यांनी विशेष न्यायालयाने त्यांच्या आरोप मुक्ततेचा अर्ज फेटाळल्याने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. न्यायालयाने त्यांच्या याचिकेवर 2 आठवड्याने सुनावणी ठेवली आहे. उच्च न्यायालयाने अशा सार्वजनिक क्षेत्रांमध्ये नेते म्हणून तसेच मंत्री म्हणून वावरणाऱ्या संबंधितावर तातडीने निर्णय घेऊन त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई करावी असे लोक बोलताना आता दिसत आहेत.